नमस्कार मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या वसंत डी मोरे या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो नमस्कार आज आपण माझ्या या व्हिडिओमधून माननीय पद्मश्री जाधव मलांग पायांग वनपुरुष आसाम यांनी ट्रीमॅन सयाजी शिंदे यांच्या सहासष्टाव्या वाढदिवसानिमित्त रामकृष्ण मोरे सभागृहामध्ये दे। देशाला दिलेला संदेश आपल्या भाषणातून केलेला आहे सहासष्ट टक्के आपण पाहूया पोचू की नाही तिथपर्यंत झाडं असतील तर नक्कीच पोचवा सर एक पत्र आलं मी वाचून दाखवतो सयजा म्हणाले असते तर लगेच लक्षात आलं असत तुझी आई बोलते नाही हे पत्रात लिहावं लागतं म्हणून नाहीतर कुठल्या आईला आपल्या मुलासाठी प्रिय लिहायची गरज पडली का लेखप्रियच असतो आज तुझा सहासष्टावा वाढदिवस तू कॉलेजला असल्यापासून मी तुला आशीर्वाद देते लय म्हातारा हो पण तू अजून थोडा बी म्हातारा नाही झालास बर हळू हळू म्हाता हो मला अजून आठवत मी तुझे पिक्चर बघायचे त्यात तू विलन असायचा मारामारी कर लोकांना शिव्या दे गळे दा गळे का विलनच कामच असतं ते म्हणून माझ्यासाठी तू हिरोच होतास आहेस मी तुला कधी सांगितलं नाही पण एवढ्या मोठ्या पडद्यावर हिरो हो। हिरोईन बाकीचे कलाकार हे सगळे असून सुद्धा मी फक्त तुझ्याकडेच बघत बसायचे आपलं लेकरू सोडून आईला दुसरं काय दिसत म्हणा एका पिक्चर मध्ये त्या हिरोने तुझी कॉलर धरली होती अशा शिवाय दिल्या तुम्ही टॉकीज मध्ये हिरो असला म्हणून काय झालं माझ्या कॉलरला हात घालतो माझ्या शेजारची बाई म्हणली सिनेमात हिरो जिंकत असतो मी म्हणलं मग जगात विलन का मग मध्येच कशाला सगळीकडेच हिरो जिंकताना दाखवली पण पिक्चर मध्ये जे नाही तेच दाखवतात पिक्चर मध्ये तरी दाखवतात का की नवरा बाई खो लाडाने बोलते बोल एकमेकांशी <laughs> काय असू दे असू दे आपल्याला काय तू नवीन नवीन असताना एका पिक्चर मध्ये बाईच्या अंगाला हात टाकला होतास किती बोलले होते मी तुला घरी आल्यावर कळतच नव्हतं ते नाटक असत ते मी सारखी हे करू नको ते करू नको असं तुला सांगत असायचे पण तू एवढे शेकडो पिक्चर केले तर हे काम भारी केलं ते सांगायचंच राहिलं काय करणार आईचं जीव सगळंच भारी वाटत तुझ्यामुळं तुझ्या मध्ये लोक हसले ना की लय बर वाटायचं आपल्यामुळं माणसाच्या मुखावर हसू यायला पाहिजे पुण्याचं काम असत सयाजी शिक्षणासाठी तुला लहानपणी ला मावशीच्या गावात ठेवलं लोक म्हणायचे लेकराला कशाला एवढ्या लांब ठेवता पण पिल्लांनी झेप घ्यावी असं वाटत असेल ना तर लय दिवस पंखाखाली ठेवून चालत नाही आणि तू झेप घेतलीस गावात जत्रेत नाटकात काम करायचा डोंगरावर जाऊन मोठमोठ्याने नाटकातलं काहीतरी बोलायचं लोक म्हणायचे नाटकाच्या नादना वाया जाईल बोरगा भ्या वाटायचं पण एक मन म्हणायचं मुघुटरावाचा बोरगा आहे असा कसा वाया जाईल तुझा बाप तुझा बाप शेतात खाड्याच्या टायमाला पाखरांसाठी कणस बाजूला काढायचा जे कणीस वाकड असत ते पथराला लटकवून ठेवायचा देवाची खूण असते म्हणायचा पाखराच्या पोटाची काळजी करणारा तुझा बाप त्याच्या लेकराचं कस वाईट होईल एकदा भुकून झाला होता सरकार पत्रे देत होती फुकट नाही घेतलं तुझ्या पानान माझं घर आहे मी बघतो मनाला बाबाच्या पुण्याचं गाठोड सोडलं तर तू काहीच नेलं नाही केल्या कधी पुढारी कधी पोलीस एक भूमिका झाली की दुसरी पण तुझ्या तुझा बाप मात्र कायम दिसत राहिला मी शिक्षणासाठी तुला दुसऱ्या गावात नेलं पण तू मला सगळ्या जगात नेलस तू पहिल्यांदा त्या काय ते यंड गुडगुड काय ते भाषा काम केलंच ना का काय म्हणतात ते मला वाटलं ते काय म्हणतात ते तुला कसं कळतं आणि फसविले बसविलं तर पण त्या लोकांनी तुला मराठीपेक्षा चांगलं काम दिलं देव बनवलं लोक पिक्चर बघून तुझ्या पडत होते तेव्हा साक्षात तुकाराम महाराज माझ्या पोटाला जन्माला आले असं वाटायचं तांब्याचा विष्णू बाळा झाला गजानन महाराज झालास डोळ्याचे पागणे फिरल्यास बघ त्या फाईव्ह स्टार हॉटेल का काय हॉटेलतून किती वेळा गेले मी तुझ्या बरोबर तिथं तुम्हाला बाट टप मध्ये पाणी भरून त्यात आंबोळकर म्हणाला मी नाही म्हणले मी म्हणले मी काय मसाय का त्यात बसायला नाश्त्याला ते काय ते बुफे का काय म्हणतात ते अरे किती खातात माणसं प्लेटा बदलू बदलू खात्यात अरे प्लेट प्लेटा बदलताय पोट बदलणार आहे का त्यानं न कळत नाही पण खाना राहिला तरी कळत मी ओक बोलत राहायचंय काय ना काय काय ना काय तू नवीन घर घेतलं तारव्या माजल्यावर मी म्हणलं एवढ्या उंचावर पण राहत येऊ म्हणून येऊन थोकलं तर <laughs> मी मनात येईल ते बोलायचं पण तू कधी वाईट वाटून घेतलं नाहीच हसत राहिलास भेटायला आला कि मी लहान बाळ असल्यासारखे माझे गाल वाढायचं लोकांना एक गोष्ट अजून कळली नाही लेकरू झालं म्हणजे बाई आई होत नाही तर लहानपणी ती लेकराचे जेवढे लाड करते तेवढेच लाड तिच्या मोठेपणी तिच्या लेकरांना केले तर ते आई होते आपल्या आईला लहान बाळाप्रमाणे माया लावणारा तुझ्यासारखा लेख असला पाहिजे लोकांसाठी तू ऍक्टर पण माझ्यासाठी डॉक्टर तुला बघितलं की दुखणं गायब व्हायचं पण देव बी लय खोडीच पैसा जन्मभर जपून ठेवू पैसा जन्मभर जपून ठेवायला बँक आहे आईबाप जपून ठेवायला बँक नाही एक दिवस गेले तुला सोडून मला वाटलं आता तुझ्या पिक्चर मधला माझा रोल संपला पण नाही एकदा तू माझी बीज तुला केलीस तोपर्यंत तो कोणी बियांनी आपल्या आईची तुला केली नव्हती त्या बिया तू सगळ्या राज्यात वाटल्यास मी कुठं शेवरी झाले कुठं बाबा तुझ्या मुळे मामुली झाले तुझ्या मन सावली झाले झाड दिसलं की सयाजी त्याला मिठी मारून उभा का राहतो हे लोकांना अजून माहित नाही चाळीस देवराय उभ्या केल्यास दहा लाख झाड लावलीस रायगड राजगड बघून जिजाऊला जसा शिवाजी महाराजांचा अभिमान वाटत असेल ना तसाच महाराष्ट्रात देवराई बघून मला माझ्या सयाजीचा अभिमान वाटतो स्थापत्य देवराया नाही किल्लेच आहेत माझे गड किल्ले कधी शिवाजी महाराजांचं दर्शन झालं ना तर त्यांना अभिमानानं सांगेल कि महाराज माझ्या पोटी तुमचा मावळा जन्मला आहे त्याचं नाव त्याला खूप मोठा आशीर्वाद द्या शिवाजी राजा पुन्हा होणार नाही पण महाराजांचा मावळा तर होईलच नाही असाच प्रामाणिक मावळा राहा जेव्हा होशील तेव्हा खूप म्हातारा होई